सोळा नोव्हेंबर. क्षेत्रात आल्याची खूण म्हणून तुम्ही अभिमान येथे सोडावा व त्याबद्दल देवाची कृपा घेऊन जावी. गोंदवल्यास पुण्यतिथीचा उत्सव पुरा झाल्यानंतरचे हे निरूपण. आज आता उत्सव पुरा झाला, आता तुम्ही सर्वजण परत जाल, तर क्षेत्रात आल्याची खूण काही घेऊन जा. ती खूण म्हणजे काय? क्षेत्राच्या ठिकाणी काहीतरी अवगुण सोडावा. आपल्याला जी काही प्रिय वस्तू असते ती सोडावी. तर तेथे येऊन विषयांपैकी एखादा विषय तरी तुम्ही सोडला काय? येथे साक्षात परमात्मा आले आहेत, त्यांचे तुम्हा सर्वांस दर्शन झाले आहे. तर मला वाटते याहून तुम्ही काहीतरी जास्त करणे आवश्यक आहे. एक गोष्ट येथे द्यावी व एक गोष्ट येथून घेऊन जावी. अभिमान येथे सोडावा व त्याच्या बदली देवाची कृपा घेऊन जावी. अभिमान तुम्हास देता येईल काय? अभिमान ही उचलून देण्यासारखी वस्तू आहे का? अभिमान जाणे म्हणजेच देवाची कृपा होणे आहे. अभिमान सोडू म्हणून सोडला जात नाही. मागे एकदा असे झाले की एक जण तीन वर्षेपर्यंत एके ठिकाणी बसून सारखे साधन करीत होता व मी एके ठिकाणी सारखे बसून साधन केले असे त्याला वाटत असे. एकदा त्याचे गुरु तेथून जात होते. त्या साधनाचा अभिमान झाला आहे असे त्यांना ताबडतोब समजले. म्हणून ते त्याच्याजवळ जाऊन म्हणाले की तू येथे काय करीत आहेस? तर तो म्हणाला, मी येथे एके ठिकाणी बसून तीन वर्षे साधन करीत आहे. ते म्हणाले, वा वा, फार चांगले. तू आणखी तीनच दिवस येथे सारखे बसून साधन कर, म्हणजे तू आत्तापर्यंत केलेल्याचे श्रेय मिळेल. तो तसे करू लागला. त्याला वाटले की तीन वर्षे साधन केले तर आता तीन दिवस करणे फारसे काय अवघड आहे, ते तर सहज करीन. पण गंमत अशी की त्यास गुरुने सांगितल्यावर तेथे पाच मिनिटे सुद्धा बसवले नाही. त्याला आतून कोणीतरी फेकून देत आहे असे वाटू लागले. खालून मुंग्या आल्याशा वाटू लागल्या व आजूबाजूने सारखी भीती वाटू लागली. तेव्हा आपली चूक त्याच्या ध्यानात आली व तो गुरु शरण गेला. तो म्हणाला, मी आजपर्यंत अभिमानाने साधन केले, पण आपण करून घेतल्याशिवाय हे काही सुरळीत घडणे शक्य नव्हते. आपणच माझेकडून सर्व करून घेतलेत व आपण शक्ती दिली म्हणूनच माझ्याकडून ते साधन झाले, नाही तर होणे शक्य नाही. तर मी आता आपणा शरण आलो आहे. याप्रमाणे शरण गेल्यावर त्यास गुरुकृपा झाली, म्हणून सात्विक अभिमानही उपयोगी नाही. एक वेळ प्रपंचाचा अभिमान पत्करतो, कारण तो लवकर जाण्याचा संभव असतो.
पण सात्विक अभिमान सुटण्यास फार वेळ लागतो. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. नामात ठेवावे प्रेम, तेथे माझी वसती जाण. तुम्ही सुज्ञ माझे प्राण, नाम करा तेवढे जतन. जय श्रीराम.